जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री निलेशजी भगवान सांबरे सर, जिजाऊ संघटना संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सौ मोनिकाताई मोहन पानवे आणि शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने आज भिवंडी शहर क्षत्रिय चाळ या ठिकाणी स्मार्ट सुनबाई हा खेळ आपण खेळणार आहे. तत्पूर्वी मी जिजाऊ संस्थेबद्दल आपल्याला दोन मिनिटं माहिती देईन, कारण जिजाऊ संस्था सगळ्यांना माहिती आहे, ऑल महाराष्ट्र काम करते आहे. परंतु जिजाऊ संस्था म्हणजे काय किंवा सांबरे सर म्हणजे नेमकी काय हे कोणालाच माहिती नाही. जिजाऊ संस्था फक्त संस्था नाहीये, तर तो एक विचार आहे अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा. म्हणजे जिजाऊ संस्था ही सतरा वर्षापासून स्थापन झाली, सन्माननीय निलेशजी भगवान सांबरे सर यांनी स्थापन केली आणि त्याचा म्हणतात ना की इवलास रोप लावियला दारी आणि त्याचा वेणू गगनावरी. आज असं झालंय की एका व्यक्तीने ते रोप लावलं आणि आज लाखो लोक त्याचा आस्वाद घेत आहेत. शिक्षण, आरोग्य आणि महिला सबलीकरण या त्रिसूत्रीवर जिजाऊ संस्थेचं काम सुरू झालं. शिक्षणाचं म्हणाल तर आजचा तरुण किंवा विद्यार्थी हा आपल्या देशाचं भविष्य आहे, कुटुंबाचं भविष्य आहे. म्हणून शिक्षणा वाचून वा कुठल्या आर्थिक वाचून किंवा कुठल्याच कारणा वाचून विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून सांबरे साहेबांनी दहा दहा सी बी एस ई शाळा दिल्या. गरिबांच्या पोरांना पण शिक्षण घेण्याचा अधिकार आहे म्हणत त्यांनी सी बी एस ई शाळा सुरू केल्या. जी डबल ई नीट सारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी दिली, U P S C M P S C academy दिल्या, पोलीस पूर्व प्रशिक्षण दिलं. म्हणजे आज तुम्ही जर नववीमध्ये तुमचा मुलगा चांगली टक्केवारी काढतोय तर पुढचं शिक्षण सगळं सांबरे साहेबांकडून मोफत मिळणार आहे तुम्हाला. तसे झडपोलीला आपल्या शिक्षणाचे दालन आहे आणि हॉस्टेलसुद्धा आहे. तुम्हाला जी कुठली गरज लागेल तुम्ही फक्त सांबरे साहेबांचं नाव काढायचं, सांबरे साहेब वाटेल ते विद्यार्थ्यांसाठी करायला तयार होतात. आज एखादा विद्यार्थी मेडिकलला जातोय किंवा इंजिनिअरिंगला जातोय किंवा कुठल्या पदासाठी शिक्षण घेतोय आणि त्याच्याजवळ आर्थिक नाहीये, तर अशा लाखो विद्यार्थ्यांना सांबरे साहेबांनी मोकळ्या हाताने मदत केलेली आहे आणि अजूनही करतायत. आरोग्याचं म्हणाल तर तीन तीन कॅशलेस हॉस्पिटल दिले सांबरे साहेबांनी. रत्नागिरीला दिलं, झडपोलीला दिलं आणि आसनगाव शहापूरला श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर हॉस्पिटल आहे आपल्यासाठी, जे जवळ आहे आपल्याला, जिथे हार्नियापासून, पथरीपासून ते कॅन्सरपासून सगळे ऑपरेशन फ्रीमध्ये होत आहेत. तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही एकदा भेट देऊन या. जसे फिरायला जाता, एक दिवस फिरायला नका जाऊ, एक दिवस तुम्ही आपल्या हॉस्पिटलला भेट द्या. मी खरं बोलते, मानसीताई खरं बोलतात की खोटं बोलतात हे तुम्हाला कळेल.
महिला सक्षमीकरणाचं म्हणाल तर ऑल महाराष्ट्रामध्ये सेंटर ओपन केले जात आहेत महिलांच्या प्रशिक्षणासाठी. Aari work, beauty parlour, tailoring, cake making असे गृह उद्योगाचं प्रशिक्षण देऊन आपण महिलांना स्वबळावर उभं करतोय. म्हणजे काहीतरी करा, दोन पैसे मिळवा, स्वतः खर्च करण्याचा आनंद आणि नवऱ्याने दिलेल्या पैशाचा आनंद यात वेगळा काहीतरी आहे ना, फरक आहे ना. जी महिला स्वावलंबी आहे किंवा स्वतःच्या पायला पायावर उभी आहे तिला जगण्यात वेगळा आनंद आहे. म्हणून काहीतरी करा. आता या महागाईच्या जमान्यात आपला दादा कमावतोय, पगार पुरतोय का त्याचा? पगार येतोय कुठे आणि जातोय कुठे कळत पण नाही. आता दिवाळीसारख्या सणामध्ये दादाचा दिवाळा निघालेला आहे, तुम्ही पण थोडा हातभार लावाल, काहीतरी आरी वर्क करा, ब्युटी पार्लर करा, का कारण की कुठलीही कला ही वाया जात नाही. तुम्ही प्रशिक्षण घेतलात, आज अनेक महिला आम्हाला फोन करतात ज्या प्रशिक्षण घेतलेले आहेत की आम्ही ब्युटी पार्लर टाकले, ताई बरं झालं तुम्ही भेटला, जिजाऊ आम्हाला भेटली आणि आम्हाला माहिती झालं. शुल्क दराने आपण त्यांना कोर्सेस देतोय, प्रशिक्षण देतोय. आपले ट्रे उत्तम प्रकारचे आपल्याकडे ट्रेनर आहेत, ते ट्रेनर त्यांना प्रशिक्षण देत आहेत, उभं करतायत आणि हे सगळं श्रेय जिजाऊचं आहे. तुम्ही एनी टाईम कधीही आम्हाला आवाज द्या, जिजाऊ तुमच्या हाकेला साथ द्यायला तयार आहे. फक्त कनेक्टिव्हिटी ठेवा. तुम्ही जर मला माहिती नाही आणि मी तुम्हाला माहिती नाही तर मग आम्हाला काय माहिती तुम्हाला कसली मदत हवी आहे, बरोबर ना? आज स्मार्ट सुनबाईचा खेळ खेळणार आहेत आपण. असे प्रत्येक महिन्याला आपण वेगवेगळे प्रोग्राम आखतोय, त्याचं कारण वेगळं आहे. आम्ही जेव्हा सर्वे करतोय तेव्हा काही ताई झोपलेल्या असतात दुपारी दुपारी, त्यांना असं वाटत असेल का ताई काय आम्हाला उठवायला येतात, काय अशा दुपारी दुपारी फिरतायत. त्याच्या मागचं कारण आहे की आपली ताई कशी आहे, ताईच्या कुटुंबात कुठला पेशंट आहे का, कारण पेन्शन सुद्धा आम्ही चालू करतोय, पेशंटला आम्ही मदत करतोय. मोतीबिंदू असेल तर तीन तीन कॅम्प लागतात आपल्या भिवंडी शहरामध्ये, मोतीबिंदूचे महाआरोग्य शिबिर आज पण होतं गायत्री नगरला. मग आता तुमच्या इथे कोणीतरी पेशंट असेल, त्याला गरज असेल तर त्याला माहिती असतं, तर तो तिथे आला असता ना. म्हणून आम्ही सर्वे करतोय की ताईची परिस्थिती कशी आहे, ताईचा मुलगा किंवा मुलगी कुठल्या शाळेत आहे, काय शिक्षण घेते, ताईकडे कुणी पेशंट आहे का, ताईकडे कोणी पेन्शनच आहे का, विधवा पेन्शन योजना जिला आपण चालू करू शकतो, किंवा पासष्ट वर्षावरील वृद्धापकाळ योजना आहे, हँडिकॅप आहे, हे आपण फ्रीमध्ये करून देतोय. मग असं कोणीतरी आहे का? ताईचा चेहरा आम्हाला माहिती होतोय, ताई आनंदी आहे का सुखी आहे का दुःखी आहे, एवढं सगळं एका सर्वेत आम्हाला कळतंय, म्हणून आम्ही फिरत असतो. त्यामागचं कारण आहे कारण चोवीस तास आपली ताई काम करत असते, बरोबर ना? पोरं झोपतात पण ताई झोपत नाही. तिला तो पण प्रश्न असतो की उद्या याला डब्यावर काय देऊ मी, चार वाजल्यापासून ती टिफिन तयार करत असते. इकडं पतीचं करायचं, सासू सासऱ्यांचं, घराचं, काय काय करते, बापरे किती शक्ती आहे तिच्यामध्ये. महिलेला माहीतच नाही आपल्यामध्ये काय शक्ती आहे. आणि अशा वेळेत काय होतं की कधी कधी तिचं मन आणि तिची बुद्धी स्ट्रेसमध्ये येऊ शकते. म्हणून तिला थोडासा विरंगुळा, हाही विचार जिजाऊने केला की ताईला आपल्या बाहेर काढा, थोडासा विरंगुळा द्या, तिला हसवा, क्षणभराचं का होईना तिला आनंद द्या. आणि म्हणून आम्ही स्मार्ट सुनबाई, खेळ पैठणीचा असे खेळ घेऊन येतोय. आणि आज मी आता फार वेळ लावणार नाही, तुम्ही उत्सुक आहेत खेळा खेळण्यासाठी. आणि तुम्हाला खेळ खेळवण्यासाठी आपल्याकडे सन्माननीय श्री मोनीशजी पाटील सर आलेले आहेत, खूप छान खेळवतात. आणि मोनीश सरांना मी विनंती करेन की पुढील कार्यभाग आपण सांभाळावा. धन्यवाद.